धारूरमध्ये टॉवर कोसळला, एक ठार, तीन बालकांसह दोघे जखमी. किल्ले धारूर येथील संभाजीनगर झोपडपट्टी भागात उभारलेला टॉवर वादळी वाऱ्यामुळे कोसळलाय. यात एका कुटुंबातील तीन बालकांसह दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींपैकी अंबेजोगाई येथे उपचार सुरू असताना आठ वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. किल्ले धारूर शहरात संभाजीनगर झोपडपट्टी भागात जवळजवळ तीस वर्षांपूर्वी एस टी डी सेवेकरता टॉवर उभारण्यात आला होता. सदर टॉवर मात्र अद्यापही बंद अवस्थेत होता. सदरील टॉवरकडे विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष असल्यानं टॉवरचा एक एक भाग यापूर्वीही कोसळत होता. या भागात शिकलकरी समाजाची घरे असून त्यांच्या जीवितास धोका असल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. आज अचानक आलेल्या वादळी पावसामुळं सदर टॉवर जमीनदोस्त झाला असून सदर टॉवरचा काही भाग राहत्या घरावर पडल्यामुळं एका कुटुंबातील पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारकरिता दाखल करण्यात आलं आहे. राज्यातील पावसाच्या बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.